इचलकरंजी येथे लाचखोरीचा धक्का, कार्यकारी अभियंता राठी अँटी करप्शनच्या जाळ्यात. महावितरणाच्या इचलकरंजी विभागीय कार्यालयातील कार्यकारी अभियंता प्रशांत ताराचंद राठी वय एकोणपन्नास यांना अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर शाखेने तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. त्यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तक्रारदार हे व्यवसायाने इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून त्यांनी इचलकरंजीत एका अपार्टमेंटमधील अठरा फ्लॅटसाठी वीज जोडणीचे काम घेतले होते. यासाठी लागणारे अर्ज व आवश्यक कागदपत्रे महावितरणाच्या उपविभागीय कार्यालयात सादर केल्यानंतर कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांनी प्रत्येकी पाच हजार रुपयांप्रमाणे एकूण नव्वद हजार रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. तक्रारदाराने ही बाब अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांच्याकडे तक्रार अर्जाद्वारे मांडली. त्यानुसार पडताळणी केली असता राठी यांनी तडजोडीअंती तीस हजार रुपयांची लाच मागणी केल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर सापळा रचण्यात आला. पंचसाक्षीदारांच्या उपस्थितीत राठी यांनी तीस हजार रुपये स्वीकारले आणि त्यांना रंगेहात अटक करण्यात आली. ही कारवाई अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार Prakash Bhandare, police head constable Vikas Mane, Sandeep Kashid, police Naik Sachin Patil, police constable Uday Patil, चालक गजानन कुराडे व प्रशांत दावणे यांच्या सहकार्याने करण्यात आली. ही संपूर्ण मोहीम श्री शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो पुणे व श्री विजय चौधरी, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. M S fifty one news करिता मुबारक शेख.